नमस्कार शेतकरी मित्रांनो, युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, कॉटनच्या प्लॉटवर आलेलो आहे. शेतकऱ्यांना जे आता शेतकरी दहा सव्वीस सव्वीस पंधरा पंधरा किंवा D A P, super phosphate, potash, त्याच्यानंतर आठ एकवीस एकवीस नऊ चोवीस असे जे खतं वापरत असतात, अनेक शेतकरी हे ठिबकद्वारे सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, जे ठिबकद्वारे सोडण्याच्या ग्रेड आहे, आज आपण त्यांची माहिती सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली जी ग्रेड असते तीन एकोणीस एकोणीस एकोणीस, त्याच्यामध्ये नत्र, फुरत, पाला हे समप्रमाणामध्ये असतात. या ग्रेडला स्टार्टर ग्रेडसुद्धा म्हण अ, म्हटलं जातं. ही सुरुवातीला दिले अ, जाणारी ग्रेड आहे. शेतकरी मित्रांनो, याचं जर काम असं आहे की झाडाची ग्रोथ जर होत नसेल, वाढ होत नसेल, तर शेतकरी मित्रांनो, आप त्याची वाढ, झाडाची जी वाढ असते ही चांगल्या प्रकारे होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, एकोणीस एकोणीस सोडल्यानंतर आपल्याला दुसरी ग्रेडचा फळफांद्या वाढाव्या, त्याच्यानंतर फुटवा चांगला व्हावा, त्यासाठी आपल्याला बारा एकसष्ट या ग्रेडचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरी जी ग्रेड आहे बारा एकसष्ट, आपल्याला प्रतिपंप किंवा फवारणीद्वारे वापरायचं असलं तर शंभर ग्रॅम वापरायचं आहे आणि जर आपल्या ड्रीपद्वारे सोडायचं असलं तर प्रति एकरी आपल्याला पाच किलो सोडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे आपल्याला चांगल्या कंपनीचं ग्रेड आपल्याला निवडायचे आहे आणि एकरी पाच किलो आपल्याला सोडायचं आहे. त्याच्यामुळे फुटवे जास्त होत असतात, ब्रँचेस जास्त निघत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, फुटवे आणि ब्रँचेस झाल्यानंतर जेव्हा आपली तिसरी ग्रेड असते तेरा चाळीस तेरा, ही ग्रेड आपल्याला फुल सेटिंगसाठी मदत करत असते. तेरा टक्के नत्र असतं, चाळीस टक्के फॉस्फरस असतो. फॉस्फरसने आपटेक खाली होत, मुळांची संख्या वाढत असते, आपटेक वाढून जात असतो आणि फुल सेटिंग चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळत असते आपल्या झाडावर. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपल्या झाडावर अ, दहा ते पंधरा पात्या दिसायला लागत असतात तेव्हा आपल्याला तेरा चाळीस तेरा ही ग्रेड आपल्याला सोडायचं आहे. तेही आपल्याला एकरी पाच किलो सोडायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपल्या झाडावर चाळीस ते पन्नास पात्या दिसायला सुरुवात झाली आहे, बा चांगल्या प्रकारे पात्यांची सेटिंग झाली आहे, कापूसही आपला छाती कंबर लेवलला आलेला आहे, तेव्हा आपल्याला झिरो बावन्न चौतीस या ग्रेडचा वापर करायचा. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला नत्र हे नसतं, तर त्याच्यामध्ये बा बावन्न टक्के हा फॉस्फरस असतो आणि पोटॅश हा चौतीस टक्के असतो. त्याच्यामुळे आपली अ, कैरी ही अ, चांगल्या प्रकारे पोचली जात असते आणि साईजही चांगली बनत असते. तर शेतकरी मित्रांनो, शेवटचा जो ग्रेड आहे तेरा झिरो पंचेचाळीस आणि झिरो झिरो पन्नास, हे आपल्याला चांगल्या प्र प्रकारे कैऱ्यांची सेटिंग झाल्यानंतर आपल्याला हे वापरायचं आहे. जेव्हा आपली कपाशी थोडी लाल पडत असते तेव्हा आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस एकरी पाच किलो सोडायचं. त्यामुळे आपली कपाशी ही लाल पडत नाही आणि लाँग टाईम चांगली प्रकारे अ, टिकून राहत असते ग्रीनरी आणि कैऱ्यांची साईजही चांगली बनत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सुरुवात तीन एकोणीस वापरायचं आहे, दुसऱ्या स्टेजला आपल्याला बारा एकसष्ट वापरायचं आहे, तिसऱ्या स्टेजला आपल्याला तेरा चाळीस तेरा वापरायचं आहे, चौथ्या स्टेजला झिरो बावन्न चौतीस, त्याच्यानंतर आपण झिरो झिरो पन्नास किंवा तेरा झिरो पंचेचाळीस अशा ग्रेड वापरू शकतो. फवारणीद्वारे जरी आपल्याला ह्या ग्रेड देतात, आता समजून घ्या तुमची कपाशी ही कोल्ड लावणी लावलेली ठिबक नसेल तर प्रतिपंप शंभर ग्रॅमने तुम्ही कोणत्याही फवारणीमध्ये ह्या ग्रेड वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्मार्ट फार्मर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.